नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. आजपासून खात्यात जमा होणार पेन्शन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. अलीकडे सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता देशातील लाखो पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. 2025पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून देण्यात येणाऱ्या किमान पेन्शनमध्ये आता 2000 रुपयांची वाढ करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी किमान पेन्शनची रक्कम ही 3000 रुपये होती, जी आता वाढवून 5000 रुपये करण्यात आलेली आहे. निर्णयानुसार पेन्शन वाढीचे स्वरूप कसे असणार, चला तर पाहूया. सरकारने पेन्शन वाढीचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केलेले आहे. किमान पेन्शन. किमान पेन्शन 3000 रुपयावरून 5000 रुपये करण्यात आलेली आहे. साधारण पेन्शन. याआधी जे पेन्शनधारक 8000 रुपये पेन्शन घेत होते, त्यांना आता 12,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर सरासरी वाढ. सर्वसाधारणपणे EPFO पेन्शनमध्ये आता सरासरी 50% वाढ करण्यात येणार आहे. पेन्शन मिळवण्यासाठी काही नवीन अटीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. चला तर पाहूया. पेन्शन वाढीसोबतच सरकारने काही नवीन अटी देखील लागू केलेल्या आहेत, ज्यामध्ये बँक खाते सक्रिय असणे आवश्यक आहे. आधार linking, KYC update, mobile number linking असणे आवश्यक आहे. सरकारच्या या निर्णयामुळे देशातील लाखो पेन्शनधारकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.